या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट मराठीला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका लोक काही टोल करा काजवे अंधारात उगवतंय आणि थोडे चमकून चमकून दिशाभूल आहे पण हा सत्याचा सूर्य आम्ही उगवल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे ज्यांना हे फडफडणारे लोक फडफडू द्या उद्या जे जास्त फडफड ते माहीत होऊ द्या आणि मग आम्हाला काही करायची गरज पडणार नाही जेव्हा कर्जमुक्तीचा सूर्य निघाला तर यांच्या थोबाडीत मारायला आम्हाला काही करायची गरज पडणार नाही लोकच त्यांच्यावर जाऊन पडणार आहे त्याच्यानं त्यांचा ते फार विचार करणं मला वाटते फार गरजेचं नाही आहे मी पहिल्या दिवशी थोडं भ्रमित झालो होतो का बाबा कशालाच या शेतकऱ्याच्या आंदोलनात आपण विनाकारण पडल्यासारखं वाटत होतं कारण शेतकरी जेव्हा मायबाप बोलायला लागतं तो शेतकरी म्हणून बोलत नाही तो पार्टीचा म्हणून कधी गटाचा म्हणून बोलतं तेव्हा त्याचं खऱ्या अर्थानं आपल्याला त्याचा ते थोडं त्याचं वाईट वाटतं आपल्याला असो माझं जरी नाव असलं तरी ही सगळी लोकं महादेवरावजी जानकर असन राजूजी शेट्टी आहे वामनराव चटप आहे अजितजी दादा नवले आहे मला वाटते ते, ते आमचे क्षीरसागरजी आहे किसान सभा असेल सर आहे विठ्ठलजी तुपकरजी आहे आमचे प्रशांत डिक्करजी आहे आता जळगावचे आमचे नवीन संघटना त्यांनी निर्माण केली ह्या अशा लहान लहान संघटना तयार झाल्याच पाहिजे हे काही एक एकाची मक्तेदारी नसतं आमचे गणेशजी निंबाडकर आहे महेश बडेने खूप राष्ट्रीय शिवसंघाचे अध्यक्ष आमचे गौरव जाधव असणार सग सगळ्यांनी सग्ड़... प्रचंड मेहनत घेतली मला अजूनही आठवते का आम्ही टॅक्टर अठ्ठावीस तारखेला घेऊन जायचं ठरलं होतं आहे आणि महा डोक्यात कल्पना आली म्हटलं झालं अठ्ठावीसला गेलो तर आपण एकोणतीसले पोचू एक दिवस जरी चुकला असता तर आंदोलन चुकलं असतं लक्षात घ्या म्हणजे आपली एखादा निर्णय थोडा चुकला निर्णय चुकला असता तर आंदोलनच चुकलं असतं आंदोलनच झालं नसतं पण मग कल्पना आली चलता चलता गाळीत का नाही आपण सत्तावीसले टॅक्टर घेऊन निघालो पाहिजे सत्तावीसले निघालो तर टॅक्टर घेऊन निघाल्यावर अठ्ठावीसची तयारी आणि तो माहोल सत्तावीसलेच तयार होईल ते कदाचित जर अठ्ठावीसले काढलं असतं तर आपण एकोणतीसले पोचलो असतो आणि एकोणतीसच्या पावसानं आपलं आंदोलन थांबवलं असतं हे निसर्ग कधी कधी सोबत ताकदीनं उभं राहतं त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे तुम्ही लक्षात घ्या आणि मग थोडं आहे असं थोडं अशा बऱ्याच गोष्टी आहे आंदोलनातल्या निर्णय असेल काही असेल जसं आपण म्हणतो ना गाडी रस्त्यानं जात असतो आपण आणि एखाद्या वेळेस आपण न पाकता एखादी गाडी ट्रन घेतो आणि ॲक्सिडेंट होते आता ती काही नकळत ते झालेली गोष्ट असते आणि म्हणून त्याला आपण अपघात म्हणतोय अशा गोष्टी बऱ्याच आयुष्यात मोठमोठ्या नेत्यांच्या घडलेल्या आहे आपली एक चूक आपण पाहतो एक चांगला निर्णय घेतला आणि सत्तावीसले ट्रॅक्टर जर काढले नसते आम्ही तर ट्रॅक्टर निघणारच नव्हते तर बाजार अचलपूर अमरावती जिल्ह्यातल्या लोकांनी एवढी मेहनत घेतली ट्रॅक्टरात बसाले तयार हो यावेळेस पैसे देऊन बसत नाही म्हणजे पहिला शालूट जर द्यायचं ना तर त्या टॅक्टरवाल्यांना शालूट दिला पाहिजे त्यांना खऱ्या अर्थानं कारण त्या टॅक्टरनं आंदोलन ज्या ताकदीनं मोठं केलं आणि पैसे घेऊन मला वाटते त्यांनी स्वतः वर्गणी करून सगळं चटणी भाकर सोबत घेऊन त्या आंदोलनात सहभागी झाले जर प्रदीप बण असेल आमजारे असेल तिकडे भोरे आमचा जा जाधव ह्या हो सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली त्यांचं नाव घेतलं पाहिजे बल्लूजी जोंजाळ असेल संजय देशमुख ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि ट्रॅक्टर आंदोलनाच्या सुरुवातीनंतर का लक्षात घ्या सांगतो का का थोडा निर्णय चुकला असतो तर आपण तिथं थांबलो असतोय था। आणि मी उपोषणाला बसलो अन्नत्याग आंदोलन सुटलं आणि त्याच्या अर्ध्या तासानं मला मंडप पडला धो धो पावसाची सुरुवात झाली म्हणजे पाऊस आमच्या नशिबी असा लागला संभाजीनगरले दीड दोन लाख लोक आपण जमा केले आणि पाऊस दिवसभर चालू होता कुठं आंदोलन गायब झालं पताच लागलं नाही पण हे त्या तिथं जे उपस्थित होते त्यांना म्हणते ना जे जळतं आहे त्याला ते कळतं आता नसणाऱ्या लोकांना काय वस्तुस्थिती एक जण कोणतरी टी व्हीवर बोलत होता अरे काय होतंय भिजाचं होतं आहे लढाचं होतं आहे म्हणजे हे इथं घरूनच शावरमध्ये आंघोळ करून आलं आहे आणि आपल्याला आहे भिजाचं होतं असे काही लोक असतात आणि मग इतक्या धोधो पाऊस होता काय एकोणतीसला जर आपण पाहिलं चार गोष्टी आपल्यासाठी फार वाईट ठरल्या पहिली गोष्ट कोरटा आलं दुसरी गोष्ट आम्ही पाहतोय पावसानं मोठ्या मोठ्या प्रकारचं संकट आंदोलनावर आणून ठेवलं तिसरी गोष्ट गाड्याच्या ज्या भाड्याच्या ज्या गाड्या आणल्या होत्या मला वाटते संपूर्ण महाराष्ट्रातून दिव्यांग बांधव असेल पक्षाचे कार्यकर्ते असेल हे संपूर्ण महाराष्ट्रातून तिथे उपस्थित होते मला वाटते पुण्याहून किती होत्या डवळ्यात पाच गाड्या तिकडे हां हे ट्रॅव्हल्स हे सगळे यांचे भाडे दोन दिवसानंतर वापर दुसरी कुवात आपण बला आपण फार सिस्टमॅटिक घेतलं होतं का पहिल्या दूरचे लोक पहिले येईल आणि जवळचे लोक नंतर येईल असं व्यवस्थित त्याचं नियोजन केलं होतं आणि नेमकं काय झालं का यांचं गाडीचं भाडं आपण पाहतोय का, का दिवस संपत आले आणि यांना परता मार्ग जायचा होता पण त्याच्या याच्यात जे दुसरी कुमत याची होती ते पोलिसांनी अडवली पोलिसांनी काय केलं का, का आपला जाम सत्तर सत्तर किलोमीटरवर लागला आणि सत्तर किलोमीटर जेव्हा गाड्या थांबल्या तेव्हा विशेष थांबला ना सगळा म्हणजे साधारण जवळचा माणूस त्या आंदोलनस्थळी येणं फार कठीण झालं आणि नेमकं पोलिसांनी जिल्ह्या जिल्ह्यावर नाकाबंदी करून टाकली त्याच्यामुळं येणारा जो वर्ग आहे तो तिथंच थांबला ज्या पद्धतीनं आपण हुशारीनं गनिमी कावा केला आपण म्हणत होतोय की आम्ही मुख्यमंत्र्याच्या घरावर चाललो आहे आणि सगळी पोलीस यंत्रणा मुख्यमंत्र्याच्या घरावर होती आम्ही आठ दिवस चार वेळेस त्या आम्ही त्या स्थळी गेलो पाहिलं जा महादेवराव का कुठं बसलो म्हणजे जाम चांगला होईल त्याची सगळी रचना आम्ही पहिले केली होती कारण छत्रपती आपल्या डोक्यात होते आणि म्हणून ते सगळं पाहून आम्ही त्यांना सांगितलं पाच सहा हजार लोकंही आम्ही मुख्यमंत्री आले तर ठीक आहे नाही तर बावनकुळे आले तर आम्ही आंदोलन सोडून देऊ पोलीस रिलॅक्स होती बिलकुल इतका साधा आंदोलन आहे काय कुठे टेन्शन नाही आता त्यांना माहीतच नाही अंदरचा गेम काय चालू आहे आणि मग अशा सगळ्या याच्यात तुम्ही लक्षात घ्या का ते स्थळ आपण इतकं टॉपचं निवडलं होतं का सगळं जाम झालं होतं म्हणजे हैदराबाद रस्ता जाम झाला आहे तुम्ही टमाट्याचं तर पाणीच पडले सगळे म्हणजे त्या ट्रकात चार पाच ट्रकात तर फक्त फक्त खालून झरे लागले हो होते टमाट्याचे म्हणजे एवढा सगळे परिणाम तिथे दिसत होते हे आता हे तसेच थांबले म्हणजे हे हे टोल करणाऱ्यांना हे दिसत नाही लक्षात घ्या ह्या गोष्टी आल्या पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आपणच आपलं ब्रेक करून टाकलंय आणि त्यात पोलिसांनी ब्रेक करून टाकला तिच्यानं एकोणतीसचा धो धो पाऊस आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी जेव्हा रात्रभर हे सगळे मंगल कार्यालयात शिफ्ट करण्यात मला रात्र चालली गेली कोणी आमदार निवासमध्ये केलं कोणी काही असं करून तिथं एवढा चिखल होता का सुद्धा बाहेर निघाले तयार नव्हते आम्ही ट्रॅव्हल्स जे काढली ते मला वाटतं जे सी पी आणून ते ट्रॅव्हल्स बाहेर काढली अशा सगळ्या अवस्थेमध्ये पावसाच्या संकटामध्ये थोडं त्याच्यावर कारण संख्येवर परिणाम झाला का आंदोलनावर परिणाम होणारच आहे आणि त्याच्यामुळं लोक म्हणत होते तुम्ही इथंच नागपूरला बोलावलं पाहिजे होतं पहिली मागणी काय नागपुरात कोण नाही बोलावलंय अरे नागपुरातच कार्यकर्तानी तर बोलावणार कोणासाठी व्यवस्था जेव्हा आम्ही सकाळी जेव्हा गेलो हो तिथं तर तीन चारशे लोक शिल्लक राहिले होते महादेवराव आपण जेव्हा निघायच्या अगोदर आम्ही काय निर्णय घेतला होता का जर लोक जर अजूनही जुळले तर आपण रेटून धरू थांबू आपल्याला अठ्ठावीस तारखेला मुख्यमंत्र्यांनी बोलावलं होतं ना बैठकीसाठी कुठे गेलो आपण नाही गेलो अठ्ठावीसले बलावऱ्यावरे आपण गेलो नाही कारण आम्ही आम्ही त्याच बस सरकार इथं येऊन निर्णय झाला पाहिजे पण एक सरकारचंही बरोबर होतं का बावीस मागण्या होत्या कसं काय सगळे बावीस सचिव त्या खात्याचे सचिव त्याचे मंत्री हे सगळे कसे काय येणार चर्चेतूनच आखरी मार्ग निघतं ना आपण जेव्हा आमने सामने चर्चा करू हे नाही तर ते करा आम्ही जे तीन तास भांडलो आहे मग त्याच्यात अजितदादा असेल नवले साहेब असेल जानकर साहेब असेल तुपकरजी असेल तिकडं जे काही राजू शेट्टी वगैरे हे सगळ्यांनी भांडलं म्हणूनच त्या चर्चेतूनच एक तारीख आली आपण मागितलेली तारीख नव्हती त्यांनी दिलेली तारीख होती आणि म्हणून आपण सांगितलं पाहिजे का आंदोलन मागं नाही पावसानंच अर्ध मागं मागं घेतलं होतं आणि हे रिपोर्ट आम्ही पाहतोय सरकारपर्यंत गेले होते का आता आंदोलनस्थळीमध्ये गर्दी नाही आहे हे जेव्हा रिपोर्ट तिकडे गेले तेव्हा थोडं टेन्शन सरकारचं कमी झालं तरी आम्ही काय सांगत होतोय का आमचे कार्यकर्ते मंगल कार्यात लपले आहे दहा मंगल कार्यात आमचे दहा हजार लोक आहे चाले पोलिस सगळे मंगल कार्यालय शोधायला गेले आता तिथं कोणीच नव्हतंय झाकली मूठ सव्वा लाखाची आता हा जो आम्ही लक्षात घ्या हा गणिबी कावा आपण ठेवला का प्रेशर राहिलं पाहिजे चर्चेला जात असताना प्रेशर असलं तर आवड मजा आी पण मला असं वाटतं का कधी कधी वाईटातून चांगलं होतं लक्षात घ्या काय चांगलं झालं तुम्ही लक्षात घ्या सव्वीस ते तीस जून दोन हजार सव्वीस आहे या तारखेचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही हा तो आम्ही बच्चूकूळचा तुम्हाला दा आम्ही सांगतो वचन नाही याचं सोनं करता आलं पाहिजे एखादी संधी आम्ही पाहतो चुकून जेव्हा येतं चांगली त्याचं सोनं कसं करता येईल ते आपण खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना समजून घेतलं पाहिजे आणि मग तीस तारखेला जर सरकार झुकलं नाही तीस तारखेला जर या सरकारनं आम्ही पाहतोय कर्जमुक्ती जर पूर्ण दिली नाही तर मा कसम या महाराष्ट्रातली एक रेल्वे चालू देणार नाही हे लक्षात ठेवा एक जुलै एक जुलैची तयारी आतापासून करा आम्ही बगर कार्यकर्त्याचा आणि बगर माणसाच्या किती रेल्वे रोखू शकतं त्याचंही प्लॅनिंग आपलं तयार आहे मी चार दिवस झोपलो नाही सगळा नकाशा आमच्याजवळ तयार आहे सरकारनं एवढं स्वस्त समजू नये लक्षात घ्या सरकारला वाटत असेल शब्द दिला पाळला काय नाही पाळला काय पळा लागेल साले हो तुम्हाला तुम्हाला हो पळावं लागेल तुम्ही एवढं स्वस्त समजू नका हो आम्हाला आम्ही जरी खानदानी जर राजकारणी जरी नसलो तर खानदानी मात्र आंदोलक आहे हे लक्षात ठेवा तुम्ही साले हो सगळे खानदानी राजकारणी आहे आणि आम्ही खानदानी राह आंदोलक आहे लक्षात घ्या माझा मोठा भाऊ शरद जोशींच्या काळात बेयसीज होऊन सुद्धा राजीनामा देऊन आम्ही पाहतोय शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष होते प्रचंड काम त्यांनी त्यावेळेस केलं पहिले बी एस सीची बॅच होती पहिली त्या नोकरीवर लात मारून आम्ही पाहतोय विजयभाऊकडून यांनी संघटनेचं काम सुरू केलं मुळातच आम्ही पाहतोय माझ्या दोन ते तीन आंदोलनात माझी माय माझी आई त्या आंदोलनात होती दोन ते तीन आंदोलनात आम्ही मुख्य आम्ही त्या मंत्र्याचं घर पालकमंत्र्याचं घर चारही घेरलं होतं आणि दोन दिवस ताब्यात होते कुद्या पावळ्या घेऊन चक्का चक्काजाम काय करत आहे आम्ही मंत्र्याचं घरच पाळायला निघालो आणि मी सांगतोय आम्ही पूर्ण मंत्र्याच्या आजूबाजूचे घरं खोदणं सुरू केले होते कुदई मारणं सुरू केले होते रात्री दोन वाजता कलेक्टर एस पी सगळा ताफा दिता आला होता जे जे काही यांना माहीत आहे सुरेखात आईला आपण त्या मोघेच्या घरात घुसलो होतोय त्या मंत्र्याच्या घरात आम्ही घुसलोय आणि मंत्री घरातून गायब मंत्रीच पहायला म्हणजे आमच्या घरात घुस म्हणतो अगं बापाचं घर आहे साले आहे हे सरकारचं घर आहे आम्ही हे सगळं घर दोन दिवस तिकून मुख्यमंत्र्याचा फोन आला म्हटलं जी आर हाती भेटल्याशिवाय पाच सहाशे कार्यकर्त्यांना घर घेऊन ह्या जे काही आम्ही पाहतो जीवावर वेतणारे आंदोलन आपल्या आयुष्यात आपण आम्ही पाहिले आहे महाराष्ट्र सदन दोन दिवस ताब्यात घेतलं आपण दिल्लीच्या चार यंत्रणा पोलिसांच्या कामी करतं काम करते त्यांनासुद्धा चकवा देऊन आपण महाराष्ट्र सदनमध्ये दिव्यांग बांधव घुसले आणि तिथं दोन हजार सोळाचा कायदा आपण लागू करून घेतला आहे